ती जानकीची आणि ऋषिकेशची वाट पाहत असते. तर आता ती म्हणत असते की अजून कसे काय येणार हे दोघेजणं. तर आता ती सगळं काही आवरून वगैरे बसलेली असते आणि तिने घरच्यांना सांगितलेलं आहे की आज सण आहे, माझी जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही जण घरी येणार आहेत. तर ज्यावेळी आता ज्या ही सुमित्रा जी आहे ती नानांना सांगत असते की आपली जानकी येणार आहे, कळतंय का तुम्हाला? तर आता नानाही खूप खुश झालेले आहेत, कारण आता जानकीच या घराची लक्ष्मी आहे असं नानांचं म्हणणं असतं आणि आता ते खरंही ठरणार आहे, खरंही ठरलं आहे. जानकीमुळेच त्यांचा आशीर्वाद बंगलाही वाचला, जानकीमुळेच त्यांच्या घरावरती येणारे संकटसुद्धा थांबलेले आहेत असं आता इथे नानांचं आणि सुमित्राचं म्हणणं असतं. तर ज्यावेळी आता सुमित्रा इथे बोलत असती त्यावेळी आता सारंग जो आहे तो वरतून खाली येत असतो आणि आल्यानंतर तो ऐकतो तर काय, जानकी आणि ऋषिकेश येणार आहेत आणि आई त्यांचं स्वागत करणार आहे आणि त्यांना या घरामध्ये घेणार आहे. तर आता सारंग जो आहे तो म्हणतो की काय आई, तू काय करणार आहेस? त्या जानकीला आपल्या घरात घेणार आहेस आणि त्या जानकीला तू लक्ष्मी म्हणतेस? अरे ती लक्ष्मी नाही, ती कैदासीन आहे, कैदासीन, असं आता इथे तो सारंग तिला सुमित्राला म्हणतो. तर तो सुमित्रा म्हणते की सारंग, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? जानकीने आणि ऋषिकेशने आपल्या या घरासाठी काय काय नाही केलं, विसरलास का तू? आणि आत्तासुद्धा त्यांच्याचमुळे हे घर वाचलं आहे, हे पण विसरलास तू? तर आता ही जी सुमित्रा आहे ती सारंगवरती भयंकर चिडते, कारण आत्तापर्यंत सारंगमुळे यांच्यावरती एवढी वाईट परिस्थिती आली होती की यांना या घरातून हकलून देत होते, यांना स्वतःच्याच घरातून ती माणसं हकलून द्यायला निघाले होते आणि तरीसुद्धा हा सारंग आणि ऐश्वर्या काही करू शकले नाही. आणि माझ्या जानकीने आणि ऋषिकेशने हे सगळं करून दाखवलं तर हा तिला कैदासीन बोलतोय असं म्हटल्यानंतर आता ही जी सुमित्रा आहे ती त्या सारंगच्या सन सन दोन काना कानखाली मारते आणि एकदा कानाखाली मारून सुद्धा ती थांबत नाही, ती त्याला खूप मारते आणि त्यानंतर आता रागारागात ती तर झाडू देखील आणते आणि झाडूने त्याला मारायला लागते. कारण ऋषिकेशला आणि जानकीला त्याने जो काही शब्द वापरला, जानकीसाठी वापरला कैदासीन आणि ऋषिकेशसाठी वापरला सावत्र, तर आता या शब्दाने सुमित्राला खूप त्रास झालेला आहे. सुमित्रा आता सारंगला म्हणते की सारंग, तुला कळते का आपल्यासाठी ऋषिकेशने किती खस्ता खाल्ल्या आहेत? अरे तुझ्यासाठी तुझं भविष्य घडावं म्हणून त्याने स्वतःकडे दुर्लक्ष केलं आणि तू आज त्याला असं बोलतोस? खरं तर तू त्याच्या पायाचं पाणी धुवून पिलं पाहिजेस, असा असं केलं तरीसुद्धा तुला त्याचे गुण लाभणार नाहीत असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर आता हा सारंग जो आहे तो मार खात असतो आणि आईला म्हणत असतो की आई हे बघ, तू नको ना मारू ग, लागतंय ग ते आई, प्लीज नको ना मारूस, असं आता इथे ती म्हणत असते. आणि तेवढ्यात आता हा जो सौमित्र आहे, सौमित्र अवंतिका हे दोघेही जण आता आईला मारताना थांबवतात, कारण आता त्यांना वाटतं की नाही नको, उगाचच तमाशा नको. खरं तर हा सारंग आणि ऐश्वर्या जे आहेत ते दोघेही जण याच लायकीचे आहेत, याच मार खायच्याच लायकीचे आहेत. ही जी सुमित्रा आहे ती सारंगला म्हणत असते की त्या तू त्या लोकांना वाईट समजतोस, पण अगोदर तुझी बायको आणि तूच बघा ना की तुम्ही दोघं काय करत आहात ते. स्वतःच्याच मनाला प्रश्न विचारा की कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे ते. आणि सारंग, तुला तर बरोबर आणि चुकीचा सुद्धा फायदा फरक कळत नाहीये रे, आता काय करणार आपण, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्यानंतर आता ती सुमित्रा त्या सारंगला म्हणते की सारंग, तू ना आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून जा, मला तुला एक क्षणभर सुद्धा इथे पाहायचं नाहीये. आता तर मी खूप चिडलेल्या अवस्थेत आहे आणि प्लीज आता तू माझ्यासमोर येऊ नकोस, म्हणजे तुझं काय होईल ते सांगता येत नाही. ज्यावेळी ऐश्वर्याने जानकीच्या कपाळावरती ते सिक्का लावला होता त्याचवेळी जानकी या ऐश्वर्याला म्हणाली होती की तू आज ज्या तोऱ्यात मला असं बोलतेस ना, तर त्याच तोऱ्यात मी एक दिवशी वाजत गाजत आपल्या घरामध्ये एंट्री मारणार आणि मग बघ तू त्या दिवशी बघतच राहणार आणि त्या दिवशी तुझी अशी अवस्था असेल. तर त्या जानकी आणि ऋषिकेश जे आहे ते आता वाजत गाजत इकडे येणारच असतात. गुलाब जो आहे तो आता सौमित्र आणि घरच्यांना सांगायला येतो की आपले दादा आणि वहिनी आलेच आहेत आणि तुम्हाला माहीत आहे का की दादा आणि वहिनींना मिरवण मिरवण मिरवणूक काढून इथं आणलेलं आहे आणि सगळे गावकरी इथे आलेले आहेत मिरवणुकीत आणि तेही वाजत गाजत ढोल ताशा गाणे आणि डान्स करत सगळेजण दादा आणि बहिणीला या घरामध्ये घेऊन आलेले आहेत. तर आता यांच्यामध्ये आदेश बांदेकर सुद्धा आलेले असतात आणि त्यानंतर जीजी सुद्धा आलेली असते आणि आदेश बांदेकरची पत्नी सुद्धा या ठिकाणी आलेल्या असतात आणि आता छान प्रकारे त्यांची जंगी इथे गृहप्रवेश होणार आहे. आता ही जी जानकी आहे तिला ऐश्वर्याच्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. ती कुठलीच गोष्ट ऐश्वर्याची विसरणार नाहीये, कारण एक एक गोष्ट तिच्या हृदयावरती वार करत होती. ज्या ज्यावेळी तिने त्यांना घराबाहेर काढलं, नंतर त्यांना त्यांना खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा या ऋषिकेशने आणि जानकीने ते सगळं सोडून दिलं. आणि आता तर काय कंपनी आणि घर बद आपल्या हातातून जाणार आहे आणि या सगळ्याचं सुद्धा बदनामीचे हे त्यांनी जानकी आणि ऋषिकेशच्या माथी लावलं होतं. पण आता या सगळ्या लोकांसमोरच सगळ्यांना कळालं आहे की ह्या सा सारंग आणि ऐश्वर्या जे आहेत हे दोघेही जण चुकीचे आहेत, हे दोघेही जण खोटारडे आहेत, हे आता सगळ्या लोकांनाच कळून चुकलेलं आहे. इकडे आता सारंग आणि ऐश्वर्याचा खूप जळफळाट होत असतो. तिला वाटत असतं की मला ना ह्या जानकीचं या घरात तोंडही पाहायचं नाहीये, पण आता काय करणार, आता तर ती डायरेक्टली घरात एंट्री घेणार आहे, मग तिच्याकडे दुसरा कुठलाच ऑप्शन राहणार नाही, कारण हे घर तर ऋषिकेशच्याच नावी आहे असं आता इथे त्यांना कळालेलं आहे. आणि त्यांना कळालेलं असून सुद्धा आता कोणीही त्याला विकण्याचा विचार देखील करणार आहे करणार नाही, कारण आता या घराला फक्त ऋषिकेशच हे करू शकतो, विकू शकतो असं आता इथे सगळ्यांनाच कळालेलं आहे. आणि त्याचनंतर आता इथे ही जी ऐश्वर्या आहे तिला वाटतं की मी मला सगळ्यांनी हरवलं आहे, कारण आता ती खूप बारीक झालेली आहे आणि आता कोणाशी बोलतसुद्धा नाही आहे. आणि त्याचवरून असं लक्षात येते की असं सगळं झालं असावं. आणि त्याचनंतर मात्र आता इथे हा जो ऋषिकेश आहे तो जानकीला म्हणत असतो की जानकी, आता आपली जी मिरवणूक आहे ना ती अगदी नाचत गाजतच होणार. आणि असं म्हणत आता ऋषिकेश जो आहे तो फेटा बांधतो आणि आदेश बांदेकर जे आहेत ते सुद्धा आता ऋषिकेशचं कौतुक करू लागतात. बाकीचे सगळेजण ऋषिकेशचं कौतुक करू लागतात, कारण आता इथे एवढं सगळं होऊन सुद्धा त्याने ते घर वाचवलं या सगळ्याचा सगळ्यांनाच अभिमान वाटत असतो. पण आता तरी काय करणार, आता ऋषिकेशकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नाही आहे, कारण आता शेतकऱ्यांना त्यांनी तो पंचवीस लाखाचा चेकसुद्धा देऊन टाकला, जेणेकरून त्या पंचवीस लाखामध्ये काहीतरी तरी झालं असतं. पण आता हे जे काही काम केलं आहे त्याने सांगता येत नाही की त्यांचं काम होईल की नाही होईल. आणि त्याचमुळे आता इथे ह्याला टेन्शन आलेलं आहे की आता कसं होईल सगळं काही. पण आता टेन्शन न घेता कामं सगळी काही करावी लागणार आहेत, टेन्शन घेऊन तरी काय होणार आहे असं आता इथे सगळ्यांना सांगू इच्छिते. ओवीला खूप दिवसांपासून आशीर्वाद बंगल्यामध्ये राहण्यासाठी जायचं होतं आणि फायनली आज ओवीची सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे, कारण इतक्या दिवसापासून ओवीला कुणाशीही भेटता येत नव्हतं, तिच्या नानांशी नाही, तिच्या आजीशी नाही. पण आज मन मोकळेपणाने ही जी छोटीशी ओवी आहे ती सुद्धा सगळ्यांना भेटणार आहे.
आणि तिलासुद्धा सगळ्यांची काळजी वाटत असते. खूप समजदार आहे ओवी, जशी जानकी तशीच ओवी. आणि आता ओ जानकी जी आहे ती ऋषिकेशने उचलूनच तिला आणलेलं आहे आणि आता ती फायनली पोहोचेल पण. आणि पोहोचल्यानंतर मात्र आता इथे सगळेजण तिला वेढा घालून बसतात. जानकी कसं, हे कसं, ते कसं, असे सगळे प्रश्न आता त्या विचारू लागतात. तिला वाटतं की आता ह्या सगळ्या प्रश्नांना मी कसे काय उत्तरं देऊ. पण आता इथे नाना पण जानकीची खूप आतुरतेने वाट पाहत होते. नानांना माहीत होतं की नानांना खात्री होती की ही जी मुलगी आहे ना तीच या कपाटाचं रक्षण करू शकतेस आणि आता तसंच झालेलं आहे. आता जानकीने त्यांच्या कपाटाचं रक्षक रक्षण करून त्या प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा त्यामध्ये घालून ठेवलेले होते आणि आता फायनली ते प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा कुठे जाऊ नये म्हणून आता इथे हे सगळं केलं आहे. आणि त्याचनंतर आता इथे हा जो सारंग आहे, सारंग आणि ऐश्वर्या हे दोघेही जण फार चिडलेले असतात. ऐश्वर्या म्हणत असते की हिचा गृहप्रवेश न होता हिला ना अपमानित करून इथून हकलून द्यायला पाहिजे. तर आता ऐश्वर्याची ही जी आजी आहे ती पण आता त्यासाठी प्लॅन करते. तिने काही पुडक्यांमध्ये माती भर भरवली होती आणि तोच पुडका आता तिने सारंग आणि ऐश्वर्याच्या केसांमध्ये टाकलेला आहे. आणि केसांमध्ये म्हणता म्हणता त्यांच्या सगळं काही ती तोंडावरती माती गेलेली आहे आणि त्या मातीमुळे आता दोघेही जण भूतासारखे दिसत आहेत आणि सगळेजण त्यांना हसत आहेत. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी ऐश्वर्या आहे ती पटकन आतमध्ये जाते आणि ते सगळं धुवून आणते. पण आता हा जो सारंग आहे त्याच्यावरती खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, तरीसुद्धा आता तो झटकतो आणि त्यानंतर आता इथे सगळीकडे लक्ष द्यायला जातो.